मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ माझ्या यंग तरुणांसाठी काय पाहणं आवश्यक आहे आणि कुठं आपण लक्ष देणं आवश्यक आहे यासाठी हा व्हिडिओ. मित्रांनो, एक शब्द मी बनवलेला शब्द आहे आणि तो शब्द आहे तो म्हणजे FIX-YuWa. यापासून दूर राहा. आता काय FIX-YuWa आहे, मी एक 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 गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, पण हे FIX-YuWa डोक्यात ठेवा, कारण हे FIX-YuWa नोकरी मिळताना पाहिलं जाणार आहे. फक्त नोकरी मिळतानाच नाही, परदेशात जायचं असेल तरी पाहिलं जाणार आहे, पासपोर्ट बनवायचं असेल तरी पाहिलं जाणार आहे, एखादी लोन घ्यायचं असेल बँकेतनं बिझनेस करण्यासाठी तरी पाहिलं जाणार आहे, आपले फायनान्शियल ट्रान्झॅक्शन पाहण्यासाठी सुद्धा शासनाचं जे इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आहे ते सुद्धा चेक करणार आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी ही गोष्ट वर लक्ष दिलं जाणार आहे. आणि आपण आता जे व्यक्त होतोय ते व्यक्त अजाणतेपणी होतो, रागाच्या भरात होतो किंवा आनंदाच्या भरात होतो. आपल्या ज्या भावना आहेत ते ह्या भावना ह्या फिक्स युवावर आपण येऊन मांडतोय, पण त्याचा किती भयानक परिणाम पुढं होणार आहे, होत आहे आणि आपल्या रोजगारावर सुद्धा याचा परिणाम होणार आहे. म्हणून मित्रांनो, यावर पूर्णपणे लक्ष देणं आवश्यक आहे. आणि यावर विशेष करून आजची जी तरुण पिढी आहे ही तरुण पिढी त्यामध्ये काम करते, म्हणून त्यांना मला सांगणं आवश्यक आहे. काय FIX-YuWa आहे, तर एफ याचा अर्थ फेसबुक. फेसबुकवर कारण नसताना आपण जे व्यक्त होतो ते व्यक्त होणं जे आहे, फेसबुक असेल, इंस्टाग्राम, I म्हणजे इंस्टाग्राम, एक्स म्हणजे ट्विटर. मी म्हणतो आजच्या काळामध्ये सर्वात घातक जे आहे ते म्हणजे ट्विटरवर व्यक्त होणं. मित्रांनो, अननेसेसरीली भावना भडकवणाऱ्या, आपल्या मनाला न पटणाऱ्या किंवा खूप पटून आपण आनंद व्यक्त करणाऱ्या अशी जी कॉमेंट्स आहेत ते ट्विटरवर आज मोठ्या प्रमाणात दिसतात. एक लढाई ज्याला म्हणतो ट्विटरवर चालू आहे, ज्याला आपण एक्स म्हणतो, जे जुनं ट्विटर होतं ते एक्स आहे. तर मी आता सांगितलं तुम्हाला, एफ म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम आणि एक्स याचा अर्थ आहे एक्स म्हणजे ट्विटर आहे. तर हे फिक्स, FIX fix, याच्यावर व्यक्त होणं बंद करा. आपल्या भावना कंट्रोल करा, यावर व्यक्त होणं बंद करा, कारण हे सगळे अकाउंट्स चेक केले जातात. आता मी सांगितल्याप्रमाणे नोकरीमध्ये सुद्धा चेक केले जातात आणि बाकी सर्व ठिकाणी अकाउंट चेक करून तुमच्या पुढं तुमची मोडस ऑपरेंडी कशी आहे, म्हणजे आपण कुठल्या बाजूने झुकतो हे विचार करून पुढं आपल्याला मिळणारे फायदे, तोटे, नोकरी ह्या सगळ्या गोष्टी त्यावर डिपेंड होणार आहेत. आणि मग युवा, युवा याचा अर्थ यूट्यूब, YU म्हणजे यूट्यूब. ह्या यूट्यूबवर आपण जे व्यक्त होतो, कॉमेंट करतो, यावरसुद्धा ह्या सगळ्या यंत्रणा लक्ष ठेवतायत. अगदी रोजगारामध्ये आता आपल्याला म्हणजे कुठं नोकरीसाठी फॉर्म भरत असू तरीसुद्धा आपले अकाउंट डिटेल मागितले जातात, म्हणजे यूट्यूबचं आपलं काय अकाउंट आहे वगैरे या सगळ्या गोष्टी मागितल्या जातात. आणि सर्वात शेवटी वा म्हणजे WA म्हणजे व्हॉट्सअप. सर्वात भयानक जे आहे ते म्हणजे व्हॉट्सअप आहे. आपण कटकन फटकन फ्री असल्यामुळं चटकन काहीतरी त्यावर रिॲक्शन देऊन मोकळा होतो, म्हणजे ॲक्शन आली की समोर रिॲक्शन होती. मित्रांनो, याला कंट्रोल करा, आवश्यक आहे. कारण आत्ता शासनाने अगदी प्राप्तिकर विभागाने सुद्धा याची माहिती घ्यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे हे FIX-YuWa जे मी आत्ता हा शब्द वापरला, ह्या फिक्स युवापासून दूर राहणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हे राहायचं असेल तर भावना कंट्रोल करणं आवश्यक आहे. जे आपण येतो आपल्या डोळ्यासमोर येतो त्यावर जे भावना आहे त्या कंट्रोल केल्या तर यावर आपण व्यक्त होत नाही, आणि व्यक्त नाही झालो आपण तर आपण इंडिपेंडेंटली वर्क करू शकतो. आणि ज्याच्या आहारी जात नाही, आपण रील्स पाहतो, रील्स पाहताना खटकन काहीतरी रिॲक्शन देतो, तर या सगळ्यापासून दूर राहणं आजच्या तरुणासाठी अत्यंत आवश्यक आहे. उद्योगी बना, त्यापेक्षा उद्योगी बना. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सगळ्या तरुणांपर्यंत पोहोचवा आणि यातनं बाहेर येण्यासाठी त्यांना मदत करा. मित्रांनो, धन्यवाद.